Kalyan Dombivli महानगरपालिका हद्दीतील झोपड्यांचा विकास अद्याप अपूर्ण आहे. या झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना हक्काची घरे मिळालेली नाहीत, असे संतप्त रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष माणिक उघडे यांनी केले. केंद्र सरकारच्या माध्यमातून महापालिकेने BSUP योजनेअंतर्गत 7,000 घरे बांधली, मात्र ही घरे झोपडपट्टीधारकांना दिली नसल्याने ती रिकामी पडली असून त्यामध्ये कुत्री मांजरे राहत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. या मुद्द्यावर आवाज उठवण्यासाठी आज डोंबिवलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून महापालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिलांसह अनेक नागरिकांनी सहभागी घेतले. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे नेते दयाल बहादुरे आणि अण्णा रोकडे देखील उपस्थित होते. महापालिका हद्दीतील झोपडपट्ट्यांमध्ये सुमारे 35,000 ते 40,000 नागरिक राहतात, परंतु त्यांना मूलभूत सुविधांचा अभाव आहे. सार्वजनिक प्रसाधनगृहांची अवस्था खालावलेली असून त्यांना दारही नाहीत, ज्यामुळे महिलांना अडचणींना सामोरे जावे लागते. रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था आणि स्वच्छता यासारख्या सुविधा उपलब्ध नसल्याचे चित्र दिसत आहे. BSUP योजनेअंतर्गत बांधलेल्या 7,000 घरांपैकी 3,000 घरांसाठी लाभार्थी निश्चित करण्यात आले आहेत, मात्र खरे लाभार्थी वंचित राहिल्याचा आरोप त्यांनी केला. उर्वरित घरांचा लाभ मिळावा यासाठी महापालिकेने रस्ते विकास प्रकल्पातील बाधितांना ही घरे देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकार घरबांधणी योजना आणते, परंतु झोपडपट्टीधारकांना मात्र त्याचा लाभ मिळत नाही, असा आरोपही त्यांनी केला आहे. शिष्टमंडळाने महापालिका प्रशासनाची भेट घेऊन विविध मागण्यांचे निवेदन सादर केले आणि क्लस्टर योजना राबवून झोपडपट्टीधारकांना घरे देण्याची मागणी केली असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज Kalyan डोंबिवलीची आज गेली 35 ते 40 वर्षापासून Kalyan डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांच्या संदर्भात हा मोर्चा आम्ही आणलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आज आपल्याला पाहिले तुम्ही खऱ्या अर्थानं जर प्रत्येक झोपडपट्टीत जाऊन सर्वे केला तर दरवाजे नाहीत, पायवाटा नाहीत आणि कुठल्या प्रकारची अशी भयानक अशी परिस्थिती आहे. Dombivli Kalyan मध्ये हे सरकार सातत्याने योजना आणतं. BSP सारखा प्रकल्प आला, 8 ते 10 हजार घरामध्ये आज कुत्री मांजरे राहतात, परंतु सरकारला ती घरं उपलब्ध गरिबांना द्यायला वेळ नाही. कल्चर डेव्हलपमेंट योजना जी आहे ती आणण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर लागू करावा आणि ह्याच Kalyan डोंबिवलीच्या लोकांना, गोरगरिबांना घरं सरकारनं द्यावा अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे. ह्या ठिकाणी मी आज जरी या ठिकाणी निवेदन द्यायला आज आलेलो आहे, परंतु उद्याचं निवेदन द्यायला मी येणार नाही, तर स्वतः प्रशासनाला निवेदन घ्यायला यावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहेत. आज Kalyan Dombivli झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे. जवळजवळ आज 35 ते 40 हजार घरांचा प्रश्न आहे. अनेक घरं या Dombivli मध्ये गरिबांची घरं आहेत. सरकारला किंवा इथल्या प्रशासनाला गरिबाकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यामुळं सरकाराची कान उघडणी करण्यासाठी, प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी मोर्चाच्या माध्यमातून मी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
सगळे लोक असतात.